नमस्कार. लक्ष्मण दिवटे यांच्या उसवन या कथासंग्रहातील एक कथा आपल्यासमोर सादर करतो आहे. औंदा आमदानी बरी वाटत नव्हती. भरपूर पाऊस पडत होता. नदी नाले दुथडी भरून वाहत होते. तळे भरले होते. दुष्काळाचा डाग कवाच पुसून गेला होता. काळी आई पाणी पिऊन तृप्त झाली होती. अंगावर हिरवं लेणं ल्याली होती. पावसाचं थेंबभर पाणी तिच्या पोटात सपाजत नव्हतं. रानाला उफाळे फुटले होते. झिलाव्याची रानं चिभाडली होती. शेतकरी निपड्याची रानं नीट करत होते. उघड भेटली की कांद्याचं राप लावत होते. सगळीकडं कांद्याची लावणी चालली होती. आज चांगलं फटाकलं होतं. बळीबा सवडीची माणसं घेऊन माळावर कांदे लावित होता. सगळे हात चिखलात नाचत होते. पुढं सराकलं की माग हिरव्या रेषा उमटत होत्या. कामाची नुसती लगबग चालली होती. सवडीमुळं शेतीची कामं उरकली होती आणि पैसा पण वाचत होता. दुपार टळून गेली. सगळे जेवायला बसले. कोणी निपळला दोन पायावर बसून तर कोणी हातावर भाकरी घेऊन जेवू लागले. रानात चटणी भाकर गोड लागत होती. माळावरचा ओढा खळखळ वाहत होता. त्याचा आवाज कानात घुमत होता. जेवण आटपून माणसं कामाला लागली. बळी राप उपटून देत होता आणि रोहिणी राप पोचवीत होती. तिच्या हाताला दम नव्हता. तेवढं रान लावून घ्यायचं होतं. सगळी माणसं धावत पळत काम करत होती. अचानक वातावरणात बदल झाला. आभाळ भरून आलं. अंधार पडल्यासारखं झालं. सगळं झाकाळून आलं. बघता बघता टपोरे थेंब पडू लागले. काळ्या कुट्ट आभाळातून जणू पांढरे शुभ्र मोतीच गळू लागले. अचानक आलेल्या पावसाने माणसाची तारांबळ उडाली. अंगावर घोंगते घेऊन माणसं झाडाखाली पळाली. आभाळाचा गाळ झाला. रानातून पाणी निघालं. त्यात पावसाचं थेंब आनंदाने नाचत होते. अहो, लेकरं कुठे असतील? लय काळजी वाटती. लेकरं घरी एकटीच आहेत, काळजीच्या सुरात रोहिणी म्हणाली. पाऊस सुरू झाल्यापासून मी तोच विचार करतोय. पण चित्रा पोरगी हुशार हाय, कडती हाय. पोराला घेऊन घरी बसली असन, धीर देत बळी म्हणाला. कुणास ठाव, पण किशालही आजपळ हाय, असं म्हणून रोहिणी गप्प झाली. वर आभाळाकडे बघत म्हणाली, पाऊस उघडन असं वाटत नाही.
अशातच चला, फिरून लय पाणी वाढन. गड्यांनो, ह्यो काय उघडत नाही आता, पाणी वाढायच्या अगोदर गेल्याला बरं होईल, बळी म्हणाला. भय भय, पाणी लय लवकर येतंय, अशातच घरला चला, धोतार खोचत एक गडी म्हणाला. यो रातभर बी लागून राहीन, आभाळाचा गाळ झालाय, बळी म्हणाला. आणि सगळ्यांनीच निघायची तयारी केली. पाट्या घम्याले पाण्याने भरले होते, ते रिकामे करून पसारा भरला. अंगातून पाणी गळत होतं, कापडं भिजून चिंब झाली होती. सगळे चिखल तुडवीत घराकडे निघाले. दिस मावळायला गेला होता. पाऊस कोसळत होता. बळी बायकोला घेऊन घराकडे निघाला होता. लेकराच्या ओढीनं चिखल तुडवीत होता. मनात अनेक शंका डोकावीत होत्या. विचाराच्या तंद्रीतच नवरा बायको घराच्या ओढीनं पडत होते. रोहिणीचा जीव कासावीस झाला होता. तिचं आईचं मन उचंबळत होतं. लेकरांना कधी पायीन असं तिला झालं होतं. पिलांसाठी ती धावत होती. गाव कुसाची लेंडी दुथडी भरून वाहत होती. लेंडीच्या नदीला भरपूर पूर आला होता. लाटा हुसळत होत्या. पाणी जुळून आल्यापासून जोर होता. पाऊस पडत होता, त्यामुळं पूर ओसरत नव्हता. पावसाचा नुसता धूर झाला होता. समोरचं काहीच दिसत नव्हतं. बळी आणि रोहिणी नदीच्या काठावर बसले होते. नाकातोंडात पावसाचं पाणी शिरत होतं. थंडीनं अंगाचं मुटकुडं झालं होतं. सगळं शिवार गारठून बसलं होतं. रोहिणीला पोरांची काळजी वाटत होती. ती डोळ्यापुढून हलत नव्हती. हळूहळू पावसाचा जोर कमी झाला. रोहिणी समोर पाहत होती. अचानक ती ताडकन उभी राहिली आणि क्षणभर स्तब्ध झाली. तिच्या मनाचा गोंधळ उडाला. तिची अवस्था पाहून बळी तिकडे पाहू लागला. त्याच्या काळजाचा थरकाप उडाला. डोळे भरून आले. अंगावरून निथळणाऱ्या थेंबांच्या डोळ्यातील आसव मिसळून गेले होते. अंग थरथर कापू लागलं होतं. चित्रा किशाला घेऊन पलीकडच्या काठावर येऊन बसली होती. ती आई बापांची वाट पाहत होती. त्यांना पाहताच रोहिणीला गहीवरून आलं. ती रडू लागली. तिचं मन लेकरांसाठी ओढ घेऊ लागलं होतं. पलीकडून चित्रांनीही आई बाबांना पाहिलं. त्यांनी अंगावरचे घोंगटे टाकून दिले. आई बाबांना पाहून त्या चिमुकल्यांना आनंद झाला. किशा किशा आईसाठी धावत धाव घेऊ लागला. चित्रा त्याला अडवत होती. चित्रा, किशोरला घेऊन घरी जा, आम्ही पाणी ओसरल्यावर येतो, असं म्हणून रोहिणी त्यांना परत जायला सांगत होती. बळी पण मोठ्यानं ओरडून सांगत होता, पण पाण्याच्या आवाजात त्यांचा आवाज विरघळून जात होता.
बळी त्यांना हाताने हलवून परत जायला सांगत होता, पण किशोर ऐकत नव्हता. तो परत जायला तयार नव्हता. चित्राने त्याला कडेवर घेतलं होतं. तो आईसाठी ओढ घेत होता. आता झांजळ पडू लागली. आईचं काळीज लेकरांसाठी माशांसारखं तडफडू लागलं होतं. धनी, चला हळूहळू तीर गाठू, लेकरं कविलवाणी बघत्यात, साडी खोचत रोहिणी म्हणाली. नवऱ्याच्या हातात हात देऊन रोहिणी निघाली. दुसऱ्या हाताने डोक्यावरची पाटी सावरत होती. आईला येताना पाहून बालकिशोरला आनंद झाला. तो आनंदाने टाळ्या वाजवू लागला. चित्राला मात्र आई बाबांची काळजी वाटत होती. ती ती कडती होती. सांभाळून या म्हणून मोठ्यानं ओरडून सांगत होती. बळी रोहिणीचा हात घट्ट धरून पाण्यात शिरला. पाण्यातून वाट काढू लागला. हळूहळू पाणी वाढत होतं. गुडघ्यावरून आता कमरेला पाणी लागलं. पाण्याला ओढ होती. पाय सावकाश पुढं सरकून टाकावा लागत होता. पायाखालची वाळू सरकत होती. पाण्याचा जोर वाढत होता. बळी आता धारेला आला. कमरेच्या वर पाणी सरकू लागलं. रोहिणीला धरून बळी पुढं सरकत होता. अजून निम्म अंतर कापायचं होतं. रोहिणी मोठ्या हिमतीनं नवऱ्याच्या मागे चालत होती. आता तिचे पाय लटपटू लागले, छाती धडधडू लागली आणि त्याच वेळेस घात झाला. पायाखालची वाळू सराकली, खड्ड्यात पाय गेला आणि रोहिणी होलगडली. तिचा तोल गेला. तिला बळी सावरत असतानाच पाण्याची लाट आली आणि दोघांनाही घेऊन गेली. आई, आई म्हणून चित्रानं किंचाळी फोडली. डोळ्या देखत आई बाबा पाण्यात वाहत होते. किशोर भीतीनं थरथर कापत होता. तो मोठ्यानं रडत होता. ताई बघ ना, आई बाबा दूर गेले, त्यांना बोलाव ना. बाबा, बाबा, तुम्ही लवकर या, असं म्हणून किशोर रडू लागला. भावाला मिठीत घेऊन चित्राने आक्रोश मांडला. डोळ्यात आसवांचा पूर दाटला होता. चिमुकल्यांचा आक्रोश पाहून काळजाचं पाणी पाणी होत होतं. लाटांवर आईबाबांची तरंगती अस्पष्ट आकृती तिला दिसत होती. तसा तिला भास होत होता. आता आता सगळीकडे अंधार पसरला होता, अंधार पसरला होता, अंधार पसरला होता. धन्यवाद.